नमस्कार. सालाबादप्रमाणे आपल्या पिंपळवंडीचे ग्रामदैवत मळगंगा माता हिची यात्रा उत्सव दिनांक 21, 22, 23 एप्रिल 2025 रोजी पार पाडत आहे. यासाठी 21 तारीखला सकाळी आमच्याकडे माननीय शरददादा सोनवणे, आमदार जुन्नर तालुका आणि शरदराव लेंडे साहेब, जिल्हा परिषद उपाध्यक्ष पुणे यांच्या हस्ते सकाळी 8 वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही घाटामध्ये ठेवलेला आहे. आमच्या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि नवरात्र महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही नवीन हिंद केसरी डिजिटल घाट हा तयार केलेला आहे. पूर्ण पुणे जिल्ह्यात असा घाट तुम्हाला जुन्नर तालुक्यामध्ये पहिलाच पाहायला मिळेल. आणि ह्या घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे की पूर्ण नवीन धावपट्टी, पूर्ण नवीन आळं आपण तयार केलेलं आहे. तरी सर्व बैलगाडा रसिक प्रेक्षकांनी आणि तमाम मुंबईकर, पुणेकर, आमचे ग्रामस्थ पिंपळवंडी यांच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने बैलगाडा पाहण्यासाठी आणि यात्रा उत्सवाचा आनंद घेण्यासाठी इथं यावे. त्याच्यानंतर 21 तारखेला संध्याकाळी आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे चोळी पात्राचा कार्यक्रम होईल. चोळी पात्राचा कार्यक्रम झाल्यानंतर ऑर्केस्ट्रा होईल. दुसऱ्या दिवशी 22 तारखेला, दुसऱ्या 21 तारखेलाच आपल्याकडे संध्याकाळी चोळी पात्रानंतर पैठणी वाटपाचा दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम होईल. त्याच्यामध्ये 101 महिलांना आपण लकी ड्रॉमध्ये पैठणी वाटप करत असतो. हा कार्यक्रम 21 तारखेला संपन्न झाल्यानंतर 22 तारखेला सकाळपासून आपल्या परत अभिषेक चालू होईल. सकाळी अभिषेक झाल्यानंतर आपले मांडव डाळे होतील. मांडव डाळे झाल्यानंतर मुख्य यात्रा चालू होईल. मुख्य यात्रेमध्ये परत बैलगाडा शर्यती, अशा 2 दिवस बैलगाडा शर्यती होतील. त्या बैलगाडा शर्यतीमध्ये 4 मोटरसायकल, 3 वर्षे सतत येणारे एक ट्रॅक्टर आणि असंख्य लाखो रुपयाची बक्षिसं ही आपण तिथं ठेवलेली आहेत. त्याच्यामुळं हा बैलगाड्याचा जो आनंद आहे तो 2 दिवस असणार आहे. 22 तारखेला संध्याकाळी संपल्यानंतर आपल्याकडे छबिना मिरवणूक होईल, शेरणी वाटप होईल आणि त्याच्यानंतर आपल्याकडे संध्याकाळी आपण नेहमीप्रमाणे कार्यक्रम संपल्यानंतर ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होईल. ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमाच्या वेळेस शोभेचं दारुकाम होईल आणि हे सगळे कार्यक्रम संपल्यानंतर परवा दिवशी 23 तारखेला आपल्याकडे सकाळी हजेरीचा कार्यक्रम होईल तमाशाचा, सकाळी 9 वाजल्यापासून. त्याच्यानंतर दुपारी 3 वाजता कुस्तींचा कार्यक्रम होईल आणि ह्या कुस्त्यांचा कार्यक्रम संपन्न झाल्यावरती संध्याकाळी 8 वाजता छावा चित्रपट हा दाखवण्यात येईल. अशी सगळी कार्यक्रमाची रूपरेषा आहे आणि 3 दिवस सलग आपल्याकडे मळगंगा देवीच्या या का
22 तारखेला काय काय कार्यक्रम आहे? मुख्य यात्रेचा दिवस.
मुख्य यात्रेच्या दिवशी आपल्याकडे सकाळी अभिषेक चालू झाल्यानंतर मांडवडाळे होतील. मांडवडाळेनंतर बैलगाडा शर्यती सुरुवात होईल. बैलगाडा शर्यत संपल्यावरती संध्याकाळी आपल्याकडे जो आहे तो कार्यक्रम संपल्यानंतर मुख्य कार्यक्रम आपल्याकडं शोभेचे दारेकॉम आणि तमाशा होईल. तमाशा हा विठाबाई नारायणगावकर यांचा होईल. असं हे 22 तारखेचं कार्यक्रमाचं स्वरूप आहे.
यावर्षी बैलगाडा यात्रा आपली जी यात्रा संपन्न होते त्या निमित्तानं बैलगाड्या 2 दिवस भरवली जात आहेत आणि एक सुसज्ज बैलगाडा घाट यंदाच्या वर्षी पाहायला मिळतोय. काय नेमकी संकल्पना आणि 2 दिवस यंदा यात्रा भरते?
2 दिवस यात्रा भरवायचं कारण असं आहे, 2 दिवस गाडीसुद्धा यावर्षी जे भरवायचं कारण जे आहे, यावर्षी आम्ही सर्व गावकऱ्यांनी आमदार साहेबाला विनंती केली का आपला जो घाट आहे तो थोडासा अडचणीत असल्याकारणाने आणि या ठिकाणी आपल्याला जी या ठिकाणी गाडी वर आल्यानंतर त्या ठिकाणी अडचण निर्माण व्हायची, त्या ठिकाणी आळ मोठा झाला पाहिजे, अशा दृष्टिकोनातून आमदार साहेबांशी चर्चा केली. आमदार साहेबांनी त्यावेळेला सर्व गाडीप्रेमी जी लोक आमदार साहेबांना भेटायला गेली होती त्या सर्वांशी चर्चा करून या ठिकाणी नवीन पद्धतीने आपण योग्य असा डिजिटल घाट बनवायचा अशा दृष्टिकोनातून आमदार साहेबांशी चर्चा केली. नंतर आमदार साहेबांनी त्याला होकार दिला आणि त्वरित काम चालू करा अशा पद्धतीने सर्व कार्यकर्त्याला आदेश दिले आणि 1-2 दिवसानंतर लगेच काम या ठिकाणी गावकऱ्यांनी चालू केलं आणि योग्य अशा पद्धतीचा मार्गदर्शनाखाली या ठिकाणी घाटाचं काम चालू झालं. अतिशय सुबक असा पद्धतीचा घाट का जो या पुणे जिल्ह्यात नवे नवे तर महाराष्ट्रात तुम्हाला या ठिकाणी अशा चांगल्या पद्धतीचा घाट हा अतिशय योग्य पद्धतीने या ठिकाणी असणारे कार्यकर्ते गाड्याप्रेमी यांनी त्यामध्ये सहभाग घेऊन या ठिकाणी ते काम पूर्ण केलेलं आहे. आणि या ठिकाणी मी प्रथमतः आमच्या गावच्या वतीने आमदार साहेबांचे आभार मानतो का त्यांनी आम्ही सांगितलं आणि त्यांनी लगेच ऐकून या ठिकाणी ते काम चालू करा असा आदेश देऊन त्यांनी ते त्या ठिकाणी आम्हाला पैशाची व निधीची तरतूद करून या ठिकाणी काम चालू केलं आणि ते त्वरित पूर्ण करण्यात आलं. मी प्रथमतः संपूर्ण गावाच्या वतीने, यात्रा महोत्सव कमिटीच्या वतीने, नवरात्र महोत्सव कमिटीच्या वतीने आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व यात्रेकरूंना या ठिकाणी आवाहन करतो का अशा पद्धतीचं का ही संधी आपण या ठिकाणी सर्व गाडाप्रेमी लोकांनी, यात्रेकरूंनी दौडू नये आणि या गाड्या 2 दिवसाच्या गाड्यांना सर्व यात्रेकरूंनी या ठिकाणी आपली गाड्याची यात्रा पाहण्याची संधी उपलब्ध करून घ्यावी अशी त्यांना नम्र विनंती करतो.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त 10 दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच संजीवनी गोल्ड S&R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी 10,000 रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त 5,000 रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता: संजीवनी कम्युनिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस, त्रिमूर्ती मंगल कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक 7558643960 तसेच 9322061471. त्यासोबतच www.sanjeevanicommodity.com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. संजीवनी community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी संजीवनी commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले. हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण हे बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली 3,000 रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईड बिझनेस सारखं मी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी 12वी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज 6 दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. 6 दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. 100% वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात 100%.
मी याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स 100% वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला 6वा दिवस आहे. सरांची 10 दिवसाची बॅच असती, पण मला 6 दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही, सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट 100% प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. 100% प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.